नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस त्या ठिकाणी थोडीफार विश्रांती घेतली असली तरी राज्यात पुन्हा एकदा मुसळधार ते जोरदार पाऊस आज सायंकाळी आणि उद्या पडण्याची शक्यता आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार पाऊस? त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आपण खास करून बघू शकतो की विदर्भ, मराठवाडा या परिसरात आज सायंकाळी व त्या ठिकाणी आपण बघू शकतो की रात्री उशिरापर्यंत मुसळधार ते जोरदार पाऊस बरसण्याची शक्यता आहे. मित्रांनो, खास करून आपण बघू शकतो की बीड, लातूर, उस्मानाबाद या परिसरात हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यांना हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, नगर, नाशिक, इगतपुरी या परिसरात देखील हलका ते मध्यम तुरळक भागामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे. ढगाळ हवामानासह त्या ठिकाणी राज्यातील अनेक परिसरात काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, परतीच्या पावसाला त्या ठिकाणी पोषक वातावरण लवकरच निर्माण होऊन परतीचा मान्सूनचा प्रवास त्या ठिकाणी चालू होणार आहे. विशेष करून बघू शकतो की पाच सप्टेंबरपासून त्या ठिकाणी मान्सूनचा परतीचा प्रवास चालू होत असतो, परंतु यावर्षी तशी स्थिती होणार नाही. दहा सप्टेंबरपासून त्या ठिकाणी मान्सून परतीच्या प्रवासाला त्या ठिकाणी सुरुवात करणार आहे.